मनोहर जोगदंड.
गाव कोणतं तुमचं?
चौसाळा.
काय वाटलं बाबा, एवढं लांब आलाय तुम्ही?
काय करावं, हे आरक्षणामुळं इलाज नाही, पाणी नाही, काही नाही. दुष्काळी भाग आहे आपला मराठ्याचा, हे बीड जिल्हा. की काहीच तयार नाहीत करायला. म्हणलं म्हणून म्हणून दरेकर साहेबाला भेटायला जावा.
काय वाटलं भेटल्यानंतर त्यांना?
भेटल्यावर आता डोळ्यांनी पाहिलं, पण ती पडू नयेत. ह्यांना वाटतं की त्यांना एक बार घालवायचं, सरकारला वाटतं, पण घालून देत नसतो आम्ही. हा हा त्यांचं काडी लावीत असतो महाराष्ट्राला साऱ्या.
बाबा, आज एवढं वय झालंय तरी पण तुम्ही या आंदोलनात सहभागी झाला.
हा, नातू एवढं टोणगे फिरते ते म्हशी माग. काय करायचं शितकाले शिकून?
आरक्षणामुळे ती वेळ आली.
वेळ आली.
किती शिकवलं ना आपण?
ना तो MBA, याला BA, आता मला येत नाही ना ते. काय सांगा?
एवढं शिकवलंय, एवढं शिकवलंय, नोकरी नाही.
नोकरी नाही.
तर आज मनोज जरांगे पाटलांना भेटला तुम्ही.
हा.
तर काय मनोज जरांगे पाटील सांगतात, शांततेत घ्या, शांततेत घ्या, तर कधीपर्यंत चालणार?
कवर यांना वाटतं 16ची 20 तारीख केली राम. यांना वाटतंय, सरकारला वाटतंय मनोज जरांगेला मारायचं. मग काय आता वाढीत गेल्यावर मरण नाही तर राहीन काय? पण आम्ही मरून देतो. मुंबईला येऊन आलो तिथे धडकायला मग.
परत परत मुंबईला जाणार?
उद्यापासून काही बी करणार लोक. संपले, मर्यादा संपली आता सरकारची.
काय सरकार नेमका अशी भूमिका घेतय, आरक्षण दिलं म्हणतंय, परत परत वेगळी भूमिका घेतय, काय सरकारबद्दल भावना काय?
त्यांच्या आयचा किडा, त्यांच्या त्यांच्या वाद आहे. फडणवीसचा वायलात, छगन भुजबळचा वायलात, अजित पवारचा वायलात आणि त्या वाकड तोंडी ते मयच निघली आमची. वाढून आरक्षण दिलं आणि बसलाय घालून. वारे शरद पवार हा.
इथून पाठीमाग मराठ्याचा नेता म्हणून काम केलं शरद पवारांनी, आज काय भावना आहे तुमच्या?
आज काय काय केले? अहो, मागच्या औरंगाबादचं नाव होतं, त्यांनी बदल भरसाखर दिला आमच्या बायाला, चांगुल शिलं होतं आणि काय बघितलं आमचं? तो म्हणतो तुमच्याकडे सोय केल्यावर आमचा ऊस कोण तोडीन? तुझ्या आईच्या फद्यात घाल म्हणा ऊस. हा.
बाबा, बाबा, बाबा अतिशय भावनिक झालेले आहेत. बाबा, मला सांगा, बीड जिल्हा, बीड जिल्ह्याची ओळख ऊसतोड कामगार म्हणून आहे. पाऊस कमी आहे, शेतकरी म्हणून काय भावना आहेत?
काय भावना आहेत? मरायला लागली राव. आज तो पाणी प्यायला दोन तीन गाय आहेत माझ्याकडे, पाणी प्यायला शेंदून पाणी पाजतोय राव. हा.
बाबा, छगन भुजबळ म्हणतात मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही, तुम्ही पाटील आहेत.
हा, तो ते लुटून बसलाय राव, गोताडासारखं रक्त पितोय. त्याला घेणं नाही देणं नाही जनतेचं, त्यांचे लोक सुद्धा नाही. फक्त त्याला उभं राहायची अडचण आहे म्हणते बोंबलतोय.
आलं का लक्षात?
लोकसभेची निवडणूक आली तर काय असणार आहे लोकसभेला, कसं चित्र तयार होईल?
हा. चित्र म्हणजे चित्र आमच्या मनावर मतदान करणार. हे सरकारची चिटपट करणार, सोडणार नाही.
कुठलं सरकार देणार?
हा? नाही नाही, पहिली गोष्ट तर इलेक्शनच होऊन देणार नाही. पहिली गोष्ट तर इलेक्शनच नाही. हा, बीड मधून उगाच 500 फॉर्म टाकायची.
500 फॉर्म?
हा, कसं बघू, आणा पेट्या कुठून आणायची?
500 फॉर्म टाकल्यावर पेट्या कशा येतात?
हा, मग काय करायचं, आम्हाला तेच करायचं.
निवडणूकच होऊन नाही द्यायची.
नाही होऊन द्यायची.
तर या भावना आहेत मराठा समाजाच्या. विशेष म्हणजे मराठा आणि त्यातली त्यात शेतकरी, आणि शेतकरी असून बीडचे शेतकरी, आणि बीड म्हणजे ऊसतोड कामगाराचा जिल्हा.
ऊसतोड कामगार.
शेतकऱ्याची ही व्यथा आपण पाहू शकताय महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून. बाबा अतिशय भावनिक झालेले आहेत. चौसाळ्यावरनं मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आज या वयामध्ये देखील त्यांची लढण्याची हिंमत या ठिकाणी आपण बघू शकताय. आज देखील पुन्हा मुंबईला जायची तयारी.
हो, मुंबईला जाणार, जाणार आज. आता तर टिबल लोक घेऊन जाणार. हा.
बाबा, मला सांगा आज
त्यांना ते बाहेर जरी नाही आले तरी त्यांचा आतच हगाय मोतायचं बंद करायचं, नुसता येडा टाकायचा.
येडा टाकायचा.
हा.
जाम करून टाकायचं.
जाम करून टाका.
मुंबई जाम करण्यापेक्षा मंत्र्याचे घर जाम करणार.
हो ना मग.
घर जाम करणार.
हा.
बाबा, मला सांगा, बरेच लोक असं म्हणतात, लोक म्हणण्यापेक्षा छगन भुजबळ म्हणतात की तुमचेच आमदार खासदार जास्त आहेत. मराठा समाजाचे आमदारही जास्त आहेत, खासदारही जास्त आहेत, मंत्रीही जास्त आहेत.
आहेत ना. आहेत ना. पण ते खाऊन खाऊन नुसते फुगले ते. काय करायचे त्यांना? बांगड्या भरा म्हणा, बांगड्या.
आता मराठ्यांना पण निवडून नाही देणार मग?
कुणाला?
जे पहिले जुने.
हे जुन्याला नसतं.
नाही?
हा, नवीन नवीन काढू आम्ही आता.
नवीनच सगळे?
हा.
सगळे नवीन.
सरकार पलटायचं म्हणजे पलटायचं. पहिली गोष्ट तर मतदानच होऊन द्यायचे नाही.
जोपर्यंत आरक्षण नाही तोपर्यंत.
बीड मधून आता एक खासदार आहे ना, त्यात 500 फॉर्म टाकायचे.
एका मतदारसंघातून तेवढे माजलगाव, धारूर, केज, तिकडं.
हो.